लेदर वॉल जेन्युअन लेदर लेडीज अँड जेंट्स चप्पल सॅन्डल शूज पर्स लेडीज पर्सेस लेदर सोफा कवर्स सर्व प्रकारचे बॅग्स जॅकेट बेल्ट आणि प्रत्येक लेदर मध्ये एक्सपोर्ट प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस मध्ये उपलब्ध अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही लेदर ची शंभर टक्के गॅरंटी पत्ता अहमदनगर बंगलो नंबर चार बीएसएनएल ऑफिस पाठीमागे हॉटेल अशोकाजवळ अहमदनगर संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट औरंगाबाद बाफना प्लाझा आकाशवाणीसमोर राज क्लॉथ जवळ जालना रोड औरंगाबाद संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न प्रेमात असलेले प्रेमवीर भावनेच्या आहारी जाऊन आपली प्रणय दृश्य रेकॉर्ड करतात आपल्या जोडीदाराला नग्न फोटोज पाठवतात मात्र जेव्हा या प्रेमवीरांचा जोडप्यांचा प्रेमभंग होतो तेव्हा मात्र सुडाने पेटलेल्या या प्रेमवीरांकडून याच व्हिडिओ फोटोचा गैरवापर केला जातो यातूनच जन्म घेतलाय रिव्हेंज पॉर्नने रजत नागरी खामगावात सध्या असेच काही व्हिडिओ व्हायरल झाले असून आता हे व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांचा शोध पोलीस प्रशासन सायबर विभागाच्या मदतीने घेत आहे प्रेमभंग झालेल्यांसोबत न राहू शकलेल्या किंवा इतर कुणासोबत तरी विवाह केलेल्या जोडीदाराला अद्दल घडवण्यासाठी किंवा सूड उगवण्यासाठी प्रेमात असताना आहारी जाऊन रेकॉर्ड केलेली प्रणय दृश्य सोबतचे व्हिडिओ बदनामी करण्याच्या उद्देशाने पॉर्न साइट वर टाकण्यात येतात किंवा सोशल मीडियावर व्हायरल केले जातात एकमेकांना बदनाम करण्यासाठी अशा या मार्गांचा अवलंब करणे याला सायबर क्राईमच्या च्या भाषेत रिव्हेंज पॉर्न म्हटले जाते रिव्हेंज गुन्ह्याने सध्या प्रचंड धुमाकूळ घातला आहे बुलढाणा जिल्ह्यातील पोलिसांच्या सायबर क्राईम सेलकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या असून खामगाव पोलीस अशांचा शोध घेत आहेत दरम्यान कुणाचे प्रायव्हेट तथा पॉर्न व्हिडिओ बाळगणे व्हायरल करणे कायद्याने गुन्हा असून खामगावात अशा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांसंदर्भात तक्रार प्राप्त झाली असून त्या तक्रारीच्या अनुषंगाने सायबर विभागाची मदत घेतली जात आहे लवकरच असे व्हिडिओ व्हायरल करणारे जेरबंद केले जातील असा इशारा खामगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी दिला आहे खामगाव शहरामध्ये बऱ्याचशा मोबाईल मध्ये एक पोर्नोग्राफिक कंटेंट असणारे वेगवेगळे व्हिडिओज काही चित्र शेअर करत असल्याबाबतचे एक निनावी अर्ज खामगाव शहर पोलीस स्टेशनला प्राप्त झालेलंच आहे त्याच्याबाबत पोलीस स्टेशनला चौकशी चा चालू आहे याच्यामध्ये बरेचसे आपल्या गावातील व्यक्ती विनाकारण अशा स्वरूपाचं कंटेंट वेगवेगळ्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा अन्य सोशल मीडियाच्या माध्यमातून ते प्रसारित करताना दिसत आहेत असे काही लक्षातही आलेले आहेत आपण सायबरकडून त्याच्याबाबत माहितीही घेतो आहे आणि अशा संबंधित सर्व व्यक्तींच्या विरोधात कायदेशीर निश्चितपणाने कारवाई केली जाणार आहे कारण प्रोटेक्शन ऑफ चाईल्ड फ्रॉम सेक्शुअल ऑफेन्सेस हा पोक्सोचा जो कायदा आहे ह्याच्यामध्ये पोर्नोग्राफिक कंटेंट शेअर करणं मोबाईलमध्ये ठेवणं बघणं याच्या बाबतीमध्ये गुन्हा दा म्हणून ते गणलं गेलेलं आहे आणि अशा स्वरूपाचं जर कंटेंट आपल्या मोबाईलमध्ये आढळलं आपण शेअर केलेलं आढळलं त्याच्यावर कुठली कॉमेंट्स किंवा काही करताना आढळलं तर निश्चितपणाने ते गुन्हेगारी कृत्य आहे आपल्या खामगावमध्ये असे बऱ्याच ज्या बाबतीत असं करताना दिसत आहेत या सर्व व्यक्तींच्या विरोधात निश्चितपणाने कायदेशीर कारवाई आता केली जाणार आहे एन टी पी न्यूज मराठी बुलढाणा